आपल्या सर्वांना आयुष्यात नेहमी एक अनुभव येतो, तो म्हणजे आपण एखाद्या गोष्टीवरती अतिविश्वास दाखवला की ती गोष्ट आपला नक्कीच घात करते. अशीच एक घटना मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या घटनेमध्ये ज्या गोष्टीने त्यांना जगामध्ये ओळख दिली होती त्याच गोष्टीने त्यांचा घात केला. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात पाहायला आवडतात तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. शैलेंद्रनाथ रॉय हे सिलिगुडी पश्चिम बंगालमध्ये जन्माला आलेले एकेकाळी भारतामध्ये खूप प्रसिद्ध असणारे एक स्टंटमॅन होते. शैलेंद्रनाथ फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगामध्ये एक फेमस व्यक्तिमत्व होतं. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या नावावरती असणारे गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स. शैलेंद्रनाथ यांना जगामध्ये ओळख भेटण्याचं एकमेव कारण होतं ती म्हणजे त्यांची केस. ते त्यांच्या केसांचा वापर असे स्टंट करण्यासाठी करायचे की ज्याचा जगामध्ये कुणी विचार सुद्धा करणार नाही. शैलेंद्रनाथ यांनी पहिला गिनीज बुक वर्ल्ड रेकॉर्ड एक मार्च दोन हजार अकराच्या दिवशी केला होता, जेव्हा त्यांनी निमराना फोर्ट पॅलेसवरती झीप लाईनच्या पुली व्हीलला केस बांधून जवळपास दोनशे सत्तर फुटाचं अंतर कशाचाच आधार न घेता पूर्ण केलं होतं. पुढे दोन हजार बाराच्या सप्टेंबर महिन्यात शैलेंद्रनाथ यांनी अजून एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला, जेव्हा त्यांनी दार्जिलिंग हिमालयन रेल्वेचं इंजिन जवळपास आठ फूट स्वतःच्या केसांना बांधून ओढलं होतं. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही पण या रेल्वे इंजिनचं वजन जवळपास चाळीस टन होतं. शैलेंद्रनाथ करत असलेल्या स्टंटला घरच्यांचा सपोर्ट होताच, कारण की शैलेंद्रनाथ त्यांच्या मजबूत केसावरती असलेला विश्वास सर्वांसमोर नेहमी बोलून दाखवायचे. ते त्यांच्या पत्नीला नेहमी सांगायचे की मला माझेच तयार केलेले रेकॉर्ड्स मोडायचे. एकदा आपण या आलेल्या पैशांमधून सेटल झालो की मी हे असे स्टंट करणं सोडून देईल. त्यामुळे त्यांची पत्नी नेहमी त्यांना सपोर्ट करत राहिली. आता दिवस आला होता अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेराचा. ठिकाण होतं तिस्ता नदीवरती असलेला कोरोनेशन ब्रिज. आता या दिवशी या ठिकाणी हजारोच्या संख्येत लोक जमा झाली होती. त्याचं कारण होतं शैलेंद्रनाथ रॉय. त्या दिवशी सर्व लोक शैलेंद्रनाथ यांची सकाळपासून वाट पाहत कोरोनेशन ब्रिजवरती थांबले होते. तिस्ता नदीवरती असलेल्या दोन डोंगरांच्या मध्ये जवळपास सहाशे फूट लांब झीप लाईन बांधण्यात आली होती. तुम्हाला याचं कारण कळालंच असेल, ते म्हणजे या झीप लाईनला केस बांधून शैलेंद्रनाथ त्यांचा स्वतःचाच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड तोडण्यासाठी इथे येणार होते. शैलेंद्रनाथ यांनी त्यांचा पूर्वीचा जवळपास दोनशे सत्तर फुटाचा रेकॉर्ड तोडण्यासाठी आजचा दिवस निवडला होता. मागच्या झीप लाईन रेकॉर्डच्या जवळपास दुप्पट असलेल्या या झीप लाईनचं अंतर शैलेंद्रनाथ पूर्ण करतील का याची शंका सर्वांनाच होती. पण शैलेंद्रनाथ यांना त्यांच्या केसावरती भरपूर विश्वास होता. त्यामुळे पत्नीचा विरोध असताना सुद्धा त्यांनी हा स्टंट करण्याचं ठरवलं. त्यांनी हे दुप्पट अंतर ह्यासाठी पण निवडलं होतं की ते या स्टंट नंतर या भयानक आणि जीव घेण्या स्टंटच्या विश्वापासून लांब जाणार होते. आता त्या दिवशी शैलेंद्रनाथ घरात सर्वांना भेटून लहान भावासोबत कोरोनेशन ब्रिजवरती पोहोचले. आता त्यांनी पाहिलं या संपूर्ण भागात भरपूर प्रमाणात लोक त्यांना बघण्यासाठी जमा झाली होती. त्यामुळे नेहमीच्या स्टंटपेक्षा त्यांच्यामध्ये आज एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. शैलेंद्रनाथ झीप लाईनची सुरुवात असलेल्या ठिकाणी पोहोचले. तिथं त्यांना एक लाईफ जॅकेट घातलं गेलं आणि त्यांना एक हुक लावून त्याचं दुसरं टोक झीप लाईनला अटॅच केलं गेलं. पुढे त्यांची केस गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या ऑफिशियल्सकडून चेक केली गेली की त्यांच्या केसामध्ये काही बदल तर केला नाहीये ना. आता नेहमीसारखी शैलेंद्रनाथ यांनी त्यांच्या केसाची शेंडी झीप लाईनवरती असलेल्या पुली व्हीलला बांधली आणि ते त्यांचा स्टंट करण्यासाठी तयार झाले. आता त्यांना तयार झालेलं बघून तिथं असलेले सर्वजण भरपूर चिअरअप करायला सुरू झाले होते. तसं शैलेंद्रनाथ यांनी त्यांचं शरीर मोकळं सोडलं आणि आता शैलेंद्रनाथ त्यांच्या फक्त पुली व्हीलला बांधलेल्या केसांच्या मदतीने संपूर्ण हात पसरून दुसऱ्या टोकाला जायला सुरू झाले. आता जवळपास दोनशे पन्नास फुटाचं अंतर शैलेंद्रनाथ यांनी पूर्ण केलं होतं आणि राहिलेलं तीनशे पन्नास फुटाचं अंतर त्यांना पूर्ण करायचं होतं. पण त्याच वेळी जी पुली त्यांच्या केसाला बांधली होती त्या पुलीने अचानक गोल फिरणं बंद केलं. तसे शैलेंद्रनाथ हवेत एकाच जागी लटकलेल्या अवस्थेत थांबले. आता त्यांनी त्यांचे हात वरती झिपलाईनला पकडले आणि ते त्यांचं शरीर झिपलाईनला पकडून पुढं पुढं घ्यायला लागले. पण ती पुली पूर्णपणे एकाच जागी थांबली होती. त्याचं कारण म्हणजे जसं शैलेंद्रनाथ यांनी स्टंट करायला सुरुवात केली होती तेव्हापासूनच त्यांचे काही काही केस हळूहळू त्या पुलीमध्ये अडकायला सुरू झाले होते आणि जशी भरपूर केस पुलीमध्ये अडकली तशी ती पुली गोल फिरणं थांबून एकाच जागी अडकली. तुम्ही विचार करू शकता, शैलेंद्रनाथ यांच्या पूर्ण शरीराचा भार त्या केसांवरती होता आणि आता त्यांची ती केसच संपूर्ण त्या पुलीमध्ये अडकली होती. जे शैलेंद्रनाथ पूर्वी सारखा स्टंट करणार होते म्हणून कुठं ना कुठं बेसावध राहिले होते आणि त्यांनी अजिबात विचार सुद्धा केला नव्हता की ते या भयानक परिस्थितीमध्ये अडकतील. आता पूर्णपणे हवेमध्ये लटकत असलेले आणि काही मदत न पोचण्याच्या जागी अडकलेले शैलेंद्रनाथ पूर्णपणे घाबरले. ते ओरडत होते, मदतीसाठी आवाज देत होते, पण आजूबाजूला असलेली लोक भरपूर मोठ्या मोठ्याने ओरडत होती, त्यामुळे त्यांचा आवाज कुणापर्यंत पोहोचलाच नाही. आणि तिथे सर्वांनाच वाटत होतं शैलेंद्रनाथ जे काही झिपलाईनच्या मध्ये थांबून करतायत तो एक स्टंटचाच भाग आहे. त्यामुळे सगळी लोक त्यांना अजून प्रोत्साहित आणि पुढे जाण्यासाठी चिअरअप करत होती. पण शैलेंद्रनाथ एकाच जागी थांबून फक्त हातपाय हलवत होते आणि ओरडत होते. जवळपास दीडशे फुटावरती अडकलेले ते जरी खाली नदीत पडले असते तरी ते वाचू शकले असते, पण त्यांची ती अडकलेली केस त्यांना झीप लाईन पासून वेगळं होऊन देत नव्हती. या भयानक परिस्थितीमुळं शैलेंद्रनाथ संपूर्णपणे भितरले आणि त्यांनी अचानक हातपाय हलवणं बंद केलं. आता लोक बघत होती की पुढे शैलेंद्रनाथ काय करणार आहेत, पण जवळपास भरपूर मिनिटं निघून गेल्यानंतर तिथं असलेल्या लोकांना जाणवलं की काहीतरी चुकीचं घडलंय. सर्व लोक शांत झाली आणि जवळपास पंचवीस मिनिटानंतर शैलेंद्रनाथ यांची काहीच हालचाल न झाल्यानंतर झीप लाईन एका बाजूने लूज करून खाली सोडून त्यांना नदीमध्ये एका बोटीमध्ये उतरवलं गेलं. तिथून त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांकडून शैलेंद्रनाथ यांना मृत घोषित केलं गेलं आणि त्यांच्या मृत्यूचं कारण सांगितलं गेलं हार्ट अटॅक. जेव्हा शैलेंद्रनाथ त्या भयानक परिस्थितीमध्ये अडकले आणि त्यांना जाणवलं त्यांना काहीच मदत होऊ शकणार नाहीये, तेव्हा ते भरपूर घाबरले आणि त्यांना हार्ट अटॅक येऊन त्यांचा हजारो लोकांसमोर हवेमध्ये लटकून मृत्यू झाला होता. त्यांचा भाऊ सांगतो, मी पण शैलेंद्रनाथ यांना हवेमध्ये अडकलेलं बघत होतो, पण मला वाटत होतं माझा भाऊ काहीतरी स्टंट करतोय. पुढे ते बोलले, ज्या केसांवरती शैलेंद्रनाथ यांनी सर्वात जास्त विश्वास ठेवला होता त्याच गोष्टीने त्यांचा घात केला. शैलेंद्रनाथ यांचा शेवटचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक दिली गेली आहे. चला, आजच्या पुरते इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे लाईक, सबस्क्राईब आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्यासोबत तुमच्यासोबत घडलेल्या विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना किंवा एखादी सत्य घटना सुद्धा शेअर करू शकता, जी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला आवडेल. माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत, तिथे तुम्ही तुमच्या घटना शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.